तुम्हाला कधी असं वाटतं का की आपली एखादी मैत्रीण किंवा शेजारीण दिवसभर किती काही करून दाखवते आणि आपण संपूर्ण दिवस काम करत राहतो, पण तरीही समाधान मिळत नाही? दिवस संपतो आणि मग असं वाटतं की आज काहीच नीट केलं नाही आहे. पण तिच्याकडे पण तेच चोवीस तास आहेत ना जे आपल्याकडे आहेत, मग ती इतकं सगळं कसं काही छान सांभाळते? काळजी करू नका, आज आपण याच गोष्टीबद्दल बोलणार आहोत. अशा आपण कोणत्या चुका करतो की ज्याच्यामुळे वेळ असतानाही आपलं काहीच पूर्ण होत नाही. आणि शेवटी मी तुम्हाला एक असं पण सिम्पलसं रुटीन सांगणार आहे ज्यामुळे तुमचं आयुष्य सोपं आणि शांत बनेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या. चला तर मग आपली सगळ्यात आधी चूक असते, आपण तुलना करतो. अगोदर आपण तुलना करणं थांबवायला पाहिजे. प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं. कोणी जॉईंट फॅमिलीमध्ये राहतं, कोणी न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहतं, कोणाकडे हेल्पर्स असतात, कोणाकडे हेल्प करण्यासाठी कोणीही नसतं, कोणाच्या घरात जास्त मेंबर्स असतात, कोणाच्या घरात कमी मेंबर्स असतात. मग आपण दुसऱ्याशी तुलना करून स्वतःला दोष देणं काय कामाचं? त्यामुळे सांगते, स्वतःला दोष देणं ही सगळ्यात मोठी चूक आहे. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या परिस्थितीनुसार बेस्ट करत आहात, फक्त थोडंसं स्मार्ट प्लॅनिंग करायची गरज आहे. आपली दुसरी चूक ही असते की मी घरातच आहे, वेळ आहे, करू थोड्या वेळाने असं समजणं. हा खरं तर खूप मोठा एक ट्रॅप आहे. आपण विचार करतो की अरे हळूहळू करू, वेळ आहे अजून, आणि मग काय होतं, सकाळचं भांडं दुपारी सिंकमध्येच पडलेलं असतं. थोडी टी व्ही बघते मग करते, फोन संपला की करते, असं करत करत अर्धा दिवस निघून जातो. आणि काम वेळेवर झालं की मन हलकं वाटतं, पण तेच काम जर पुढे ढकलत राहिलं तर पूर्ण दिवस स्ट्रेसमध्ये जातो आणि शेवटी असं वाटतं आज काहीच केलेलं नाही आहे. त्यामुळे कामं वेळेवर करत राहा. पुढची आपली चूक आहे ती म्हणजे सगळं स्वतः करण्याची सवय आपल्याला असते. आपल्याला वाटतं मी केलं तरच नीट होईल, पण त्यामुळे लहान सहान कामाचं ओझं वाटतं. म्हणजे जसं कपड्यांच्या घड्या घालणं, टेबल सेट करणं, ग्रोसरी अरेंज करणं, कचरा बाहेर ठेवणं, हे सगळं आपणच करतो. आणि मग काय होतं, संध्याकाळपर्यंत एनर्जी शून्य होते आपली. थोडं काम वाटून घ्या, म्हणजे लहान मुलं असतील घरात तर त्यांना त्यांच्या कामा हाताजोगं काम तुम्ही करू द्या. नवऱ्याकडून एखादी गोष्ट करून घ्या, गोड बोलून तुम्ही करू शकता हे काम. घर म्हणजे एक टीम आहे आणि प्रत्येकाचं त्याच्यामध्ये योगदान गरजेचं आहे. आपली पुढची चूक म्हणजे नंतर करू म्हणत काम पुढे ढकलणं. म्हणजे कसं, थोडा वेळ विश्रांती घेते मग करते, असं म्हणत आपण काम पुढे ढकलतो, पण नंतर ना वेळ उरतो ना इच्छा. फ्रीज साफ करायचा, कपडे वाळत घालायचे, किचन बंद करायचं, सगळं राहून जातं. आणि त्या छोट्या छोट्या गोष्टींचं एक मोठं ओझं तयार होतं आणि दिवसाचा शेवट थकव्याने होतो. मग आपली सगळ्यात महत्त्वाची एक चूक असते, ती म्हणजे आपण स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. सकाळी आपण नाश्ता स्किप करतो, कधी कधी चहा फक्त पितो, कधी चहा बिस्किटांवर अर्धा दिवस घालवतो. दुपारी कधी कधी प्रॉपर जेवण करतो, कधी रात्रीचं शिळं अन्नच खाऊन घेतो. त्यामुळे काय होतं, थकवा येतो, सुस्ती येते, चिडचिड होते आपली. आपण पुरेसं पाणीसुद्धा दररोज पित नाही. काम करण्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी पिण्याची आठवणसुद्धा राहत नाही. म्हणून सकाळी हेल्दी नाश्ता, दुपारी संतुलित जेवण, दिवसभर व्यवस्थित पाणी पिणं, या सगळ्याची सवय तुम्ही लावून घ्या स्वतःला. ही साधी सवय आहे, पण त्यामुळे तुमचा मूड आणि काम दोन्ही पण सुधरेल. आणखी एक गोष्ट म्हणजे स्वतःसाठी वेळ काढा. ही खरंच गरजेची आहे. संपूर्ण दिवस आपण घर, नवरा, मुलं सगळ्यांच्या गोष्टी पूर्ण करताना आपल्याला विसरून जातो. पण लक्षात ठेवा, थोडा वेळ स्वतःसाठी घेणं ही पण गरज आहे. दहा पंधरा मिनिट स्वतःसाठी ठेवत जा दिवसाचे. शांतपणे चहा प्या, थोडं वाचन करा, ध्यान करा. हीच वेळ तुम्हाला मानसिक शांती आणि नवीन ऊर्जा देईल. आपली एक आणखीन खूप मोठी चूक असते, ती म्हणजे आपलं रुटीन नसतं. रुटीन जर नसेल ना, तर पूर्ण दिवस विस्कळीत होतो. जेव्हा ठरलेलं रुटीन नसतं तेव्हा कामात गोंधळ होतो. म्हणजे नाश्ता करताना लंचचा विचार येतो, लंच करताना कपडे धुण्याची आठवण येते. असं करत करत पूर्ण दिवस विचारात जातो. आणि मग काय होतं, काम कमी आणि विचार जास्त असं होतं. म्हणून एक साधं रुटीन ठरवा. सकाळी किचनची सफाई, दुपारी बाकीचं काम, संध्याकाळी स्वतःसाठी वेळ. एक फ्लो तयार होईल त्यामुळे आणि तुमचं मन शांत राहील. आपण किचनचं टाईम मॅनेजमेंटसुद्धा करू शकतो, कारण किचनमध्ये सगळ्यात जास्त वेळ आपला जातो. आपण प्लॅन करत नाही, भाजी कापायची, मसाले तयार करायचे, भांडी अजून धुवायची आहेत, हे असं विचार करत करत आपला खूप वेळ निघून जातो. अगदी तीस मिनटाचं काम आपलं दोन तासाचं होतं. त्यामुळे किचनमध्ये जाण्यापूर्वीच प्लॅन करा की आधी काय काय करायचं आहे, आधी कोणतं पदार्थ बनवायचा आहे, मग नंतर काय बनवायचं आहे, किती वेळ लागेल. असं जर तुम्ही केलं ना, तर तुमचं काम अर्ध्याच वेळेत संपेल आणि मग उरलेला वेळ तुम्ही स्वतःसाठी पण वापरू शकता. तुम्हाला जर स्मार्ट पद्धतीने घरातली कामं हँडल करायची असतील ना, तर हे रुटीन तुम्ही फॉलो करू शकता. रात्री झोपण्यापूर्वी पाच मिनिट फक्त वेळ काढा आणि दुसऱ्या दिवसाचं पूर्ण काम, जेवण, काय काय आपल्याला करायचे ते सगळं लिहून काढा. दुसऱ्या दिवशी आपण ज्या वेळेस उठतो त्याच्यात थोडा वेळ आधी उठा, म्हणजे अर्धा तास आधी, वीस मिनिट आधी उठा. जबरदस्ती नाही आहे की तुम्ही एक तासच आधी उठलं पाहिजे. थोडा वेळ आधी उठा आणि सकाळी जे तुम्ही कामं करायला ठरवलेत लिस्टमध्ये ते कामं सलग करा. म्हणजे मध्ये फोन वगैरे, टी व्ही बघणं हे सगळं नको. तुम्ही जो नाश्ता आणि लंच बनवणार तो स्मार्ट पद्धतीने बनवा, म्हणजे झटपट बनणारे पदार्थ बनवा, पण ते पौष्टिक असले पाहिजे.
अजून एक गोष्ट म्हणजे मोबाईलचा टाईम फिक्स ठेवा, की दररोज दुपारी अर्धा तास, रात्री थोडा वेळ, जो फिक्स वेळ असेल त्या वेळेपेक्षा तुम्ही जास्त वेळ मोबाईल बघायचा नाही, हे स्वतःच्या मनाशी ठरवा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवसाचे वीस ते तीस मिनिट स्वतःसाठी ठेवा. म्हणजे त्यामध्ये तुम्ही योगा करू शकता, वाचन करू शकता, वॉक करू शकता, जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही करा. तुम्ही अल्टरनेट डेजला वेगळ्या वेगळ्या गोष्टीसुद्धा करू शकता. वीकली प्लॅनिंग करा. रोज सगळं करायची गरज नाही आहे, कामं आळीपाळीने पण तुम्ही करू शकता. घरातल्या ज्या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या दररोज स्वच्छ करायची गरज नाही आहे. त्या तीन दिवसातून एकदा स्वच्छ केल्या आणि मग बाकीचे जे तीन दिवस तुम्हाला फ्री भेटणार आहेत त्या दिवसामध्ये फ्रीज क्लिनिंग, वॉर्डरोब क्लिनिंग, भरपूर कामं असतात छोटे छोटे, ते तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का एखाद्या दिवशी सगळं प्लॅनप्रमाणे नाही झालं तर स्वतःला दोष देऊ नका. काम सगळ्यांनाच करायचं असतं, पण जर ते आपण स्मार्ट पद्धतीने केलं तर स्ट्रेस कमी आणि समाधान जास्त होतं. त्यामुळे आजच एक छोटं पाऊल टाका. एक वही घ्या, पेन घ्या, तुमचं प्लॅन लिहा आणि बघा तुमचा दिवस कसा बदलतो. घर सांभाळणं म्हणजे फक्त काम नाही आहे, ती एक कला आहे आणि स्वतःला सांभाळणं ही त्या कलेचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. म्हणून स्वतःची काळजी घ्या आणि प्रत्येक दिवस थोडा हलका, थोडा सुंदर बनवा.